निमित्तानं उपस्थित असले सर्व पंचक्रोशीतील महाबरवाडीतील ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो दादा काम काम ह्या ह्या गावात परिसरात काम करणं इतकं सोपं नव्हतं ह्या गटात काम करणं इतकं सोपं नव्हतं दादा ह्या जिल्हा परिषद गटामध्ये विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ह्या जिल्हा परिषद गटामध्ये एक जिल्हा परिषद सदस्य आपल्या विरोधात या जिल्हा परिषद गटामध्ये विधानसभेचे दोन आमदार उमेदवार दोन या जिल्हा परिषद गटामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती या जिल्हा परिषद गटामध्ये पंचायत समितीचे माजी दोन सभापती आणि या जिल्हा परिषद गटात शरद दादांचं काम करणं इतकं सोपं नव्हतं दादा पण माता बघिनी पेटून उठल्या माझी जनता पेटून उठली शरद दादाचा मावळा या ठिकाणी पेटून उठला शरद दादांच्या एकाही कार्यकर्ते का कुठलं पद नाही कुठला पक्ष नाही खिशात पैसेही नाही पण विरोधकांक मात्र पदांची लाईन लागलेली पैशांचा ढीग लागलेला पण एक रुपया कशी न मागता दादा शरद काम केलं की खोरे आणि परिसरातील आगर माझ्या ग्रामपंचायतीने केले दादा प्रचंड दबाव या ठिकाणी काही काही ना बोलून घेतलं जायचं दम दिला जायचा पण शरद दादांचा सच्चा मावळा शेतकरी दमाला घाबरत नव्हता एक पट्टीने दम दिला का तो डबल काम करायचा आणि रिक्षा चालवा म्हणायचा ही वस्तुस्थिती दादा अक्षरशः दा। आम्ही डोळ्यांनी पाहिलं मला एका ठिकाणी बोलून घेतलं म्हणले काहीतरी थोडंफार तरी, तरी द्या काम तर रिक्षाच होणार पण टेन्शन न घेऊ म्हणलं येणार तुम्हाला मी पण डोके बा दादा माझी सगळ्यांची मैत्री मी गेलो विरोधी उमेदवार म्हणलं जरा अमुक ठिकाणी थोडंफार मतदान होईल तुम्हाला त्यांचं घेतलं दादा त्यांना दिलं सांगितलं आता रिक्षा चालवा तुमचं काम झालं हे आशी दादा कले कलेली निवडणूक या ठिकाणी <laughs> या गटामध्ये लढलेली आहे प्रत्येकानी प्रत्येकानी प्रत्येक आपापल्या गावात दादा या ठिकाणी प्रचंड मेहनत घेतली आहे प्रचंड काम केलेलं आहे आता विकास काय काय पाहिजे ग्रामस्थांनी सांगितलेला आहे पण माझ्या माहितीप्रमाणे शरद दादा एक माणूस आहे न मागता देणारा माणूस आहे एकमेव माणूस असाय पाच वर्षात पन्नास वर्षात जुन्नर तालुक्यात रस्ते झाले नाही ते रस्ते पाच वर्षात करणार माणूस त्याचं नाव दादा सोनवणे अमरापूरचं कळे साहेब आणि खिशातल्या पैशांनी केलं बर का अमरापूर मध्ये कॉन्क्रिटीकरण केलं आजपर्यंत तुम्हाला माहिती आहे का नाही माहित नाही पण सांगतो अमरापूर मधलं कॉन्क्रिटीकरण कुठलाही फंड नाही कुठले शासनाचे पैसे नाही दादाने जर ठरवलं असत तर पंचवीस लाख रुपये ते खिशात टाकले असते पण तसं नाही केलं पंचवीस खिशातले बाहेर काढले आणि दिलेला शब्द पाळला म्हणले माझ्या शिवाजीराव काळे साहेबांचं गाव आहे माझ्या संजयराव काळे साहेबांचं गाव आहे तिथं कॉन्क्रिटीकरांनी झालं पाहिजे आणि ते शरद दादाने केलंय साहेब बरोबर का खोरे वस्तीतून दुधाच्या खिटल्या लायच्या अरे सायकल वेळ दूध जर जुन्नरला आणलं दहा लिटरची किटली असली तर जुन्नर मध्ये असतो पर्यंत आठच लिटर, लिटर दूध राहायचं किती आठ लिटर दूध राहायचं ते कसं गळालं त्यालाही कळत नसायचं पण खड्ड्यात ते दूध गळून जायचं पण महाबरवाडीचा रस्ता मात्र शरद दादा सोन यांनी केला केला का के नाही पांद्रे साहेब महाबर आणि अजून खड्डा नाही बरं का किती वर्ष झाले दादा डोके साहेब अजून खड्डा नाही रस्त्याला नुसती विकास काम केली नाही तो दर्जदार विकास काम करणारा पन्नास वर्षातला एकच माणूस त्याचं नाव शरद दादा सोनावणे अरे टक्केवारी नाही खाल्या कॉन्ट्रॅक्टरला म्हणलं नाही कधी का मला पाच टक्के दे दहा टक्के दे अजिबात असं नाही केलं उलट कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं कामाचा दर्जा सुधार कामाची क्वालिटी दे आणि कामाची क्वालिटी देऊन परत काय सांगितलं मला टक्केवारी नको तो तिकडच्या शेतात जाणारा एक रस्ता आहे तेवढा रस्ता करून दे हे सांगणारे शरद दादा सोनवण्या आता काय दादांनी मला सांगितलं जरा थोडक्यात आवरा म्हणले जशी ओतूरला ट्वेंटी ट्वेंटी केली तशी जिदा आपली थोडक्यात गंमत करा म्हणले लई वेळ काही कसोटी खेळू नका ज्या ज्या वेळी मी सांगन त्या त्यावेळी तसं करीत जा म्हणले काय अडचण नाही रोतूरला सुद्धा मला त्यांनी सूचना दिली होती निलेश म्हणले तुला यायचंय आणि ट्वेंटी ट्वेंटी पाच मिनिटात गंमत करायची आम्ही आपलं पाय देऊन हाकलं आणि चार मिनिटात तास पलटी लगेच दुसऱ्या वावरात एक नंबर वातावरण तयार झालं हसत निवडणूक लढली कुठल्याही दादांचा एक रुपया कोणी मागितला नाही दादाच्या पैशाला कोण नाही त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि माझ्या माता भगिनी दोन तास या ठिकाणी बसल्या एवढं प्रेम कुठं पाहायला मिळत नाही बरं का तुम्ही सगळे या ठिकाणी थांबले ना एका माणसाच्या प्रेमापोटी एवढं प्रेम जनतेच एखाद्या नेत्यावर हे जुन्नर तालुक्यात नाही महाराष्ट्रात कुठेच पाहायला भेटत नाही पैशावर माणसं आणली जातात पण एकमेव माणूस असा आहे का ज्याच्यासाठी माणसं बिगर पैशाची येतात स्व खर्चा येतात एकमेव माणूस असा आहे एकमेव माणूस बाकीच्या सभेला नेते आणावे लागतात एकमेव माणूस असा आहे का त्याला निवडून आल्यावर हेलिकॉप्टर हो न्यायला आलं असं हे व्यक्ती महत्व एक आदर्श व्यक्ती महत्व आपल्या सर्वांनी चांगलं सहकार्य केलं चांगलं मतदान केलं उद्याच्या काळात दादा पक्ष जात पात धर्म काय पाहत नाही काय टेन्शन ना घेऊ ज्यांनी आतून काम केले असं मला आतून भेटत जा मी त्यांना सांगत जाईल काय टेन्शन घेऊ नका आता ना दबाव असतो कसं काय करू मी तर आतून काम केले आता ओपन वाला छाती काढून येतो दादा क जो आतून काम केला असतो तो थोडा टचकतो पण काय काळजी करू नका मला येऊन सांगत जा मी त्यांना सांगन यांनी आतून केले यांनी बाहेरून केले मी आपलं सांगत जाईन काही चिंता करू नका सर्वसामान्यांसाठी निवडून आलेला आमदार आपला माणूस आहे तेव्हा अजिबात चिंता करू नका कुणी काय डाग मागायचं नाही घाबरायचं नाही फक्त दादा जेवायला आपलं काम त्याच्याच घरी जायचं एवढी मात्र सूचना तुम्हाला करतो हा नाही तर काही काही कलाकार असतात काय होत काहीच केलेलं नसतं मग दादा जेवायला या दादा जेवायला या आणि ते जरा गडबड करते पण तसं काही करायचं नाही दादा ज्यांनी काम आपलं प्रामाणिकपणे केलंय आपल्याला जेवायला मात्र त्यांच्याच घरी जायचं मात्र विकास कामाला कोणालाच नाही म्हणायचं नाही उद्याच्या काळात दादा सर्वांच्या पारड्यात काही ना काही टाकतील प्रत्येक गावात विकास केल्याशिवाय दादा राहणार नाही असं या ठिकाणी खात्रीशीर सांगतो आणि मनापासून तुम्ही सगळेजण या ठिकाणी आले आपल्याला धन्यवाद देतो आणि आम्हाला बोलायची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र